केडगावमधील प्रभाग सतरामधून भाजपच्या सौ कमल जालिंदर कोतकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल. भाजपच्या उमेदवारीमुळे प्रभाग सतरामध्ये पक्षाची ताकद वाढेल, सौ कमल कोतकर. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या आजच्या अंतिम दिवशी केडगाव प्रभाग क्रमांक सतरामध्ये मोठ्या राजकीय घडामोडी घडल्या. भारतीय जनता पार्टीकडून कमल जालिंदर कोतकर यांनी आज आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे अधिकृतरित्या दाखल केला. भाजपने आपल्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल कमल जालिंदर कोतकर यांनी पालकमंत्री radhakrushnavikhe, माजी खासदार sujayvikhe आणि कार्यसम्राट Aamdar sangramjagtap, वरिष्ठ नेते व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. पक्षाने माझ्यावर जी जबाबदारी सोपवली आहे ती मी नक्कीच समर्थपणे पार पाडेन आणि तिचं सोनं करेल, असा विश्वास त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर व्यक्त केला.
जालिंदर कोतकर, प्रभाग सतरा क्रमांक अ, मधून भारतीय जनता पार्टीची अ, उमेदवारी भेटलेली, मी पूर्णपणे पार पाडेल.
आज आई जगदंबेच्या पावनभूमीत आणि आई जगदंबेच्या कृपेने प्रभाग क्रमांक सतरामध्ये माझी पत्नी सौ कमल जालिंदर कोतकर भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या महायुतीतून उमेदवारीचा अर्ज या ठिकाणी आज दाखल केलेला आहे. तर निश्चितच आम्ही भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी congress महायुतीकडून उमेदवार निश्चित झाल्याबद्दल मी दोन्ही पक्षाचे आम्हा उमेदवाराच्या वतीने आभार मानतो आणि पक्षाने जी जबाबदारी आमच्या उमेदवारावर दिली, सौ कमल जालिंदर कोतकर कमळ, निश्चित आम्ही पार पडू या ठिकाणी एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. अजून काही?
यावेळी भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमुळे वातावरणात उत्साहाचे चित्र दिसून आले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.